मथळे ग्रोवेल कंपनीनं एम.जे. फुले प्राथमिक माध्यमिक शाळेतील इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना गरजेच्या वस्तू भेटवस्तू म्हणून दिल्या. 2/7/2025 रोजी एम.जे. फुले प्राथमिक माध्यमिक शाळेतील बालवाटिका ते इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना कंपनीकडून school bag, notebook, pen, pencil, पाण्याच्या बाटल्या आणि विद्यार्थ्यांना आवश्यक असलेल्या इतर गोष्टी भेट देण्यात आल्या. ग्रोवेल कंपनीचं वरिष्ठ व्यवस्थापक कॉर्पोरेट अमनभाई मोरसर, ग्रोवेल कंपनीचे CEO Manish भाई मेहरा, कंपनी वापीचे प्लांट प्रमुख राजेंद्र गुंडप, वापीचे मानव संसाधन प्रमुख गुलाब पाटील, महाविद्यालयाचे वरिष्ठ व्यवस्थापक सुहास मुजुमाले, संकेत पुनसे, उषा मॅडम आदी टीम उपस्थित होते. मनीषभाई मेहरा यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केले आणि प्रवेशोत्सवादरम्यान शाळेत बॅग आणणाऱ्या विद्यार्थ्यांना आवश्यक वस्तू देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. राजेंद्र गुंडप यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक काम कसं करावं आणि भविष्यात काय बनायचं हे सांगितले. शाळेच्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या वतीनं आम्ही ग्रोवेल इंडिया कंपनी लिमिटेडचे मनापासून आभार मानू इच्छितो. DSP news live Vapi प्रतिनिधी प्रतीक साळुंखे.